तासाच्या वरती झालेला आहे, पण जे भाविक भक्त आहे, समुद्राची जे आपण म्हणतो सुनामी आलेली आहे इथे अक्षरशः जोपर्यंत नजर जाईल तोपर्यंत आपल्याला इथं भाविक भक्त आणि भक्तच दिसत आहेत. आपण पाहू शकता आज आहे कथेचा तिसरा दिवस. तिसऱ्या दिवसाची कथा आपली संपलेली आहे आणि आज जो कथेला जो भाविक भक्तांचा प्रतिसाद होता आपण विचार करू शकत नाही. आज आठ ते नऊ लाखाच्या वरती पब्लिक होती. जिकडे नजर टाकाल तिकडे आपल्याला संपूर्ण आणि संपूर्ण पब्लिक आणि पब्लिकच दिसत आहे. कारण जी एक असा एक असा कुठला स्पॉट बाकी नव्हता की तिथं आज आपल्याला पाय टाकायला जागा राहील म्हणून. संपूर्ण जे मैदान होतं ते खचाखच पूर्ण भरलेलं होतं. आपण बघू शकतात की अजून आपल्याला जो महाकुंभ भरलेला दिसतोय, आपली नजर जाईल तोपर्यंत आपल्याला इथे पब्लिक आपल्या घराकडे प्रस्थान करताना दिसते. बघू शकतात आपण की आठ नऊ लाखाच्या वरतीच पब्लिक आज असणार आहे. आज रेकॉर्ड ब्रेक पब्लिक होती. आणि चाळीस गावच नाही, आपला जळगाव, नाशिक, संभाजीनगर या प्रत्येक ठिकाणाहून दूर दूरून भाविक भक्त या कथेचं श्रवण करण्यासाठी आज आलेले होते. कारण आज प्रदीप मिश्राजी यांनी सुद्धा कथेमध्ये आपल्या जे भाविक भक्त आहे त्यांची जे उपस्थिती आहे त्याबद्दल सांगितलेलं होतं की आज सर्वात जास्त पब्लिक आज येथे आलेली आहे आपल्या चाळीसगाव मध्ये कथेचं श्रवण करण्यासाठी. आपण बघू शकतात संपूर्ण पोलीस प्रशासन पण इथे एकदम व्यवस्थितरित्या आपला चोख बंदोबस्त बजावत आहेत. हा चाळीसगाव मालेगाव हायवे मेन रोड आहे आणि हे सत्तर एकरचा जो ग्राउंड आहे ते आहे पूर्ण भरलेला आहे ग्राउंड. आणि या सर्वांच्या मध्ये अँब्युलन्स इमर्जन्सी आलेली आहे, म्हणजे येथे काहीतरी इमर्जन्सी आलेली आहे. पब्लिकला प्रशासन अँब्युलन्सला बाहेर काढण्याचे आवाहन करत आहे.
समीप लाने का कष्ट करे। तनिष्क भूषण जी पाटिल चालीसगांव हीरापुर रोड से ये आया हुआ है। अगर किसी भक्तजन को ये बालक दिखे तो अभी मंच पर लाने का कष्ट करे।
आपण पाहू शकतात की किती अजून ही गर्दी कमी व्हायचं नाव घेत नाहीये.
रिया किशोर फटांगरे धीरे धीरे होले होले अपने गंतव्य की ओर रवाना होते जाएं, किसी भी प्रकार की धक्का मुक्की ना करे।
गुप्तदान राशि प्राप्त माता जी के द्वारा बहुत बहुत धन्यवाद।
जो भी भक्त अपनी सहयोग मंदिर, गौशाला, वृद्धाश्रम, अन्य क्षेत्र बाबा कुबेरेश्वर धाम में समर्पित करना चाहते हैं, वे कथा पंडाल के ठीक सामने श्री विठले सेवा समिति का जो दान कार्यालय लगा हुआ है, उस दान कार्यालय में अपनी सहयोग राशि जमा कर रसीद अवश्य प्राप्त करें।
गुप्तदान राशि गुप्तदान
साथ में श्री विठले सेवा समिति के कार्रवाई करते कार्यकर्ता आप सभी के बीच में पीले कलर की टी
सभी धीरे धीरे होले होले
मी तुम्हाला आणखी पुढे जाऊन आणखी इथला व्ह्यू
शर्ट, पीले कलर की टी शर्ट और गुलाबी कलर की टी शर्ट
गुप्तदान राशि
दाखवण्याचा प्रयत्न करतो.
पहने हुए हैं।
माता जी के द्वारा प्राप्त बहुत बहुत धन्यवाद।
इस पर ठाकुर कल्लू जी महाराज का फोटो, पूज्य गुरुदेव का फोटो बना हुआ है। उन कार्यकर्ताओं को अपनी सहयोग राशि आप समर्पित कर सकते हैं।
ही जी पब्लिक आहे अजून वाय भरपूर आहे,
अन्य किसी के हाथों में आप अपना दान ना दें, इस बात का विशेष ध्यान रखें।
गुप्तदान राशि प्राप्त है माता जी के द्वारा बहुत बहुत धन्यवाद। सुंदर सहयोग राशि
पब्लिक आहे. हे जे पंडाल आहे हे पण संपूर्ण अजून भरलेले आहेत, पंडाल अजून खाली झालेले नाही. म्हणजे विचार करा की पंडाल मध्ये किती जे भाविक भक्त आहे ते आहेत.
गुप्तदान
हे या बाजूला स्टॉल लावलेले आहे, त्या स्टॉल पर्यंत गर्दी आहे. हा मेन हायवे हायवे पूर्ण जॅम झालेला आहे. तस आता
विकास जी राजपूत नागर की तरफ से
आणखी आपला जो पंडाल आहे तो पूर्ण भरलेला आहे, अर्धा तास झालेला आहे, पण आणखी आपले जे ऑडियन्स, आपले जे भाविक भक्त आहे ते येतच आहे येतच आहे.
संजय
महिला जे पुरुषांपेक्षा आज जास्त गर्दी महिला मंडळांची दिसते आपल्याला.
सूरत से दो लाख की किसी तरह का प्रसाद यहाँ पे वितरण नहीं किया जाएगा। आप सभी से निवेदन है, धीरे धीरे होले होले अपने गंतव्य की ओर रवाना होता जाए।
आपण बघू शकता की हे पंडाल जे आहे ते अजून भरलेले आहे. पंडाल मधून जे भाविक भक्त आहे ते बाहेर येत आहे, भरपूर प्रमाणात आहे.
जिन भक्तों को अपना दान श्रीकर जी तरफ से पाँच सौ रुपए की
गुप्तदान गुप्तदान राशि प्राप्त हुई, बहुत बहुत धन्यवाद।
आणखी शेवटच्या टोकापर्यंत आपल्याला दिसत असेल तोपर्यंतच पूर्ण भाविक भक्तच भक्त आहे.
आकाश
हे बघा आपल्याला भाविक भक्त इथे हात दाखवत आहे.
गुप्तदान गुप्तदान समिति।
गुप्तदान
खासदार श्री उन्मेषदादा पाटील व सौ संपदाताई
गुप्तदान पाँच सौ रुपए की संरक्षण हो रही थी।
यांच्यातर्फे आलेल्या सर्व भक्तांना हार्दिक धन्यवाद.
बघू शकतात आपण की पंडाल अजून धीरे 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 हळूहळू हळूहळू पंडाल मधली जी गर्दी आहे ते आता थोडी थोडी कमी होते.
लताबाई शांताराम ठाकुर, लताबाई शांताराम ठाकुर जी, आप जहाँ कहीं भी हो कृपया स्टेज के पास आए, आपके परिजन यहाँ पर खड़े हैं।
महिला मंडळांची आज जास्त उपस्थिती आहे आजच्या कथेला.
गुप्तदान माता जी के द्वारा प्राप्त हुआ, बहुत बहुत धन्यवाद। जिन भक्तों को अपना दान मंदिर निर्माण वृद्धाश्रम गौशाला के लिए देना है, कथा पंडाल के पीछे आपने कहीं मिल गए सेवा समिति का दान कार्यालय
एवढा वेळ झाला पण अजून आपली जे भक्त आहे ते येतच आहे येतच आहे येतच आहे. आज जे भाविक भक्तांचा जो येथे आज जनसागर आलेला आहे तो जळगावच्या कथेपेक्षाही आज येथे जास्त भाविक भक्त दिसत आहे आपल्याला.
गुप्तदान प्राप्त हुआ माता जी के द्वारा दिगंबर जैन पाटिल उनकी ओर से पाँच सौ रुपए मंदिर निर्माण के लिए प्राप्त हुए, बहुत बहुत धन्यवाद।
आपण बघू शकतात की शेवट मालेगाव रोड पर्यंत आपल्याला संपूर्ण भाविक भक्त दिसत आहेत.
सुंदर सहयोग राशि आपके लिए प्राप्त हुई, बहुत बहुत धन्यवाद।
अर्धा तासाच्या वरती झालेला आहे, पण जे भाविक भक्त आहे समुद्राची जे आपण म्हणतो सुनामी आलेली आहे त्या अक्षरशः जोपर्यंत नजर जाईल तोपर्यंत आपल्याला इथं भाविक भक्त आणि भक्तच दिसत आहेत. आपण पाहू शकतात की हा जो पेंडॉल होता हा पूर्ण भरलेला होता येथे आणि आता अजून सुद्धा तेथे भाविक भक्ताचा आहे. आणि हा जो आहे ना हा मालेगाव रोड आहे, मालेगाव आपला जळगाव रोड. एवढी भयंकर गर्दी आपल्याला जळगावच्या कथेमध्ये सुद्धा पाहायला मिळालेली नसेल एवढी आज आठ ते नऊ लाखाच्या वरती आज जे पब्लिक आहे ती अंदाज आहे असण्याचा. तुम्हाला मी आता सांगू इच्छितो की आता जर आपल्याला यायचं असेल या कथेला तर फक्त दोन दिवस राहिलेले आणि दोन दिवसामध्ये आता यापेक्षाही जास्त भक्त येथे येण्याची शक्यता आहे. आपण कृपया आता याच्यानंतर येथे येण्याची जास्त घाई करू नका, कारण आता येथे दिवसेंदिवस गर्दी खूप वाढत चाललेली आहे आणि येथे आता जे व्यवस्था आहे ते व्यवस्थित होईल का नाही हे सांगता येत नाही. त्यामुळे आपण घरीच राहून कथेचा लाभ घ्या. तर आपण बघू शकतात की हा जो व्ह्यू आहे हा चाळीसगाव shivmahapuran कथेचा आज तिसरा दिवस होता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा. भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.